वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यामधील नाचणगाव ग्रामपंचायतने शिवाजी कॉलनी वार्ड नंबर चार महासे लेआउट मध्ये अतिक्रमण करून ठेवलेले आहे. तक्रारदार हा गेल्या दोन हजार एकोणवीस पासून तक्रारी देत आहे, माहितीचे अधिकार मागत आहे, तरीही नाचणगाव ग्रामपंचायतने आजपर्यंत कोणत्याच प्रकारचा लोकांसाठी वीस फुटाचा रस्ता मोकळा केला नाही. वास्तविक पाहता संपूर्ण लेआउटचा सर्वे नंबर एकच असून भूमी अभिलेख देवडी यांच्याशी पत्रव्यवहार करून मार्किंग निश्चित करून घेणे हे ग्रामपंचायत नाचणगाव याचं काम होतं. पण ग्रामपंचायतने वीस फुटाच्या रोडची मार्किंग करण्यासाठी कोणत्याच प्रकारचे पत्रव्यवहार केले नाही. मात्र वास्तविकता पाहता रस्ता मोकळा करण्याची जबाबदारी नाचणगाव ग्रामपंचायतची असते. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तक्रारदाराने एक निवेदन दिले होते, परंतु ग्रामपंचायतने कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही. नऊ महिने झाले असून जिल्हाधिकारी कार्यालयात वर्धा यांना अवगत सुद्धा पाठवले नाही. मात्र वीस फुटाच्या रस्त्यावर नाचणगाव ग्रामपंचायतने अतिक्रमण केलेले आहे. आता दहा दिवसाच्या आत जर जिल्हाधिकारीची परमिशन घेऊन जनतेसाठी हा रस्ता मोकळा केला गेला नाही तर दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ग्रामपंचायत नाचणगाव समोर अन्नत्याग आंदोलन होणार असल्याचा इशारा संतोष देशमुख यांनी दिला आहे.
त्यात प्रशासन म्हणजे शिवाजी कॉलनी लेआउट वार्ड नंबर चारमध्ये जे अतिक्रमण वीस फुटाच्या र- रस्त्यावर ज्या स्थानिकांनी अतिक्रमण केलं आहे त्याची काढाची सर्वस्वी ही जबाबदारी ही ग्रामपंचायत कार्यालयाचीच आहे. मागील जयस्वाल काकाजी आणि संतोषभाऊ देशमुखनी मागे आमरण उपोषण केलं होतं. मागच्या वेळेस आम्ही त्यात मग मध्यस्थी करून ते आमरण उपोषण सोडवलं, पण अद्यापही तीन चार वर्ष झालं ग्रामपंचायत कार्यालयाला तहसील कार्यालयातर्फे बी नोटीस येऊन सुद्धा त्यांनी आजच्या तारखेपर्यंत रस्ता मोकळा केला नाही. सामान्य जनतेला याचा भयानक त्रास होत आहे. आमची एवढीच या निमित्तानं सांगणं आहे का आता समोर अन्नत्याग ते करणार आहे. काकाजीचं वय पाहिलं तर असं वाटतं का त्यांनी अन्नत्याग करू नये, त्यांच्या वयाचा हिसाब केला तर हां त्यांनी अन्नत्याग करू नये, परंतु त्यांच्यावरती परिस्थिती ग्रामपंचायत कार्यालय आणत आहे. कारण सामान्य जनतेचा आवाज कोणीतरी उठवायला पाहिजे या मानसिकतेत त्यांचं आहे. कारण हा रस्ता हा सर्वसामान्यासाठी असतो. हा रस्ता स्थानिक लोकांनी जे चार पाच घर आहे त्यांनी तो प्रत्यक्षात दाबला आहे. ही जबाबदारी ग्रामपंचायत कार्यालयाची आहे का तो रस्ता तो बाकी लोकांना मोकळा करून द्यावा. परंतु ग्रामपंचायत आतापर्यंत मेंबराच्या अंडरमध्ये होते, परंतु आता प्रशासक आहे. प्रशासक असल्यामुळे हे काम आता तरी मार्गी लागेल अशी आमची अपेक्षा आहे. अगर यानंतर अगर हे काम मार्गी नाही लागलं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने संतोषभाऊ आणि जयस्वाल काकाजीच्या मागे ठामपणे राहू आणि सामान्य जनतेला तो रस्ता मोकळा करू देऊ ही गवाही देतो. आणि ग्रामपंचायतवर जेवढं जास्त प्रेशर होतं तेवढं जास्त प्रेशर आम्ही ग्रामपंचायत आणू आणि रस्ता मोकळा करू हे ठामपणे इथे सांगतो.
maharashtra TV twenty four साठी संतोष देशमुखची रिपोर्ट, वर्धा.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.